श्री शिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नम. धराधरेंद्र नंदी मानसरोवर मराळ उदार कर्पूर गौर अगम्य गुण अपार तुझे वर्णती सर्वदा. न कळे जयाचे मूळ मध्य अवसान आपणाची सर्व करता कारण. कोठे प्रगटले ज्याचे आगमन ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्ताचे मानस ते तेची प्रगटले जगन्निवास. एच विषी सुते इतिहास शौनकादिका प्रती सांगितला. किरात देशीचा राजा विमर्शन परमप्रतापी शत्रुभंजन. मृगया करीत हिंसक दारुण मद्यमांशी रत सदा. चतुर्वर्याच्या स्त्रिया भोगीत निर्दय अधमेची वर्तत. परी शिवभजनी असे रत विधीने पूजित नित्य शिवाशी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुदती परमचतुर गुणवती. पती प्रती पुसे एकांती कापट्य रीती टाकोनिया. म्हणे शिवव्रत आचरता बहुवस शिवरात्री सोमवार प्रदोष. गीत नृत्य स्वय करिता विशेष शिवलीलामृत वर्णिता. दोघेही घडती तुम्हापासून इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाम नगरी सारमय होतो सुंदरी. तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त द्वारी उभे होते राजदूत. तेही दंड मारिता त्वरित सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतोनी बलिपिंड प्राप्त होईल म्हणून. मागुती दाटाविता त्यांनी प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन तव तेही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे लक्षून ते तेचे प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करून आता राजदेह पावलो जाण. परिश्वानाचे दुष्टगुण नाना दोष आचरे. कुमुदवती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन कंपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरून पाठी लागला पक्षी शयन. शिवालयास प्रदक्षिणा तीन करून बैसलीस शिखरी. तू श्रमलीस अत्यंत तुझ सेन पक्षी मारित. शिवसदनासमोर शरीर पडत ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुदती म्हणे रायास तू त्रिकाल ज्ञानी पुण्यपुरुष. तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे एके मृगनेत्रे भगमने. सिंधू देशीचा नृप इंदुवदने होईल पुढिले जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी मज लागे राजसे वरिशी. तिसरे जन्मी सौराष्ट्रावर नेमशी होईल सत्यगुण सरिते. तू कलिंग कन्या होऊन मजवरीशी सत्य जाण.
चौथे जन्मी गांधार राव होईन, तू माधव कन्या होऊन वारसी मज. पाचवे जन्मी अवतरी राज, दारशाह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्थपती सहज, तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्य राजा होईन, तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करुण, शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीत, जन्मोजन्मी शिवभजने करीत. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन, तपास जाईन महावना. शरण घेन अगस्तीस, शवदीक्षा घेऊन निर्दोष. शुभवदने तुझ समवेत कैलास, पद पावेन निर्धारे. सूत म्हणे शौनकिदा प्रती, ते तुकेही जन्म घेऊनी तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊनी अंती, अक्षय शिवपदा पावला. ऐसे शिवभजनाचा महिमा, वर्णू शके द्रुहीन सुत्रामा. वेदशास्त्रांशी सीमा, न कळे ज्याची वर्णावया. ऐकोनी शिवगुण कीर्तन, सदन होय जयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती. धिक् त्याचे जिने धिक्कर्म, धिक् विद्या धिक् धर्म. तो वाचोनिया काय अधम, दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐसे शिवभजनाची थोरी, उज्जैनिया नामे महानगरी. राव चंद्रसेन राज्य करी, न्यायनीती करोनिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर, त्याचे भजनी रतनरूपवर. मित्र एक नाम मणिभद्र, प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र, देशिक सर्वज्ञ दया सागर. शिष्य भाविक आणि उदार, पूर्व सुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता, पुत्र भक्त आणि सौभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरसवक्ता, होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परीस, मुक्ता फळ सुढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरु तोची विशेष, हे अपूर्ण त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन, मित्रमणी भद्र अति सुजान. तेने एक मणी दिदला आणून, चंडकिरण दुसरा. अष्टधातूचा होता स्पर्श, होय चामीकर 52 कस. सर्प व्याघ्र तस्कर वास, राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मण्यांचे होता दर्शन, सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक वर्षण, दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत, राव दिसे जैसा पुरुहूत. सम्रागणी जय अद्भुत, नये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर, ते आपणाची होती प्राणमित्र. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, चढत चालिले नृपाचे. भूपतो सर्व गुणी वरिष्ठ, की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नांचा मुकुट, समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरीची माळ, की शांती उद्यानाची तपस्वी निर्मळ.
की ज्ञानामृताचा विशाळ कुपनची काय उचंबला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करती पृथ्वीचे भूपाळ. मनी मागो पाठवीत सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतांशी असहाय्य झाले अवनीचे भुभुज एकवटले. अपार दळ घेऊन आले वेढिले नगर रायांचे. इंद्रावर कमलदल नयन त्याचे कंठी कौस्तुभ जाण. की मुंडाळणी वरमौळी रोहिणी रमण प्रकाश घनमणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित म्हणून नृपानी पाठविले दूत. मग राव विचारी मनात कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूचे संग्रहण तेची अनार्थाशी कारण. ज्या कारणे जे भूषण तोची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीती पूर्ण. अतिभोग अतिभूषण विज्ञाशी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन मणी जरी द्यावा या लागून. तरी जाईल क्षात्रपण युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर. जो दीन रक्षक जगदुद्धार वज्रपंजर भक्ताशी. त्याशी शरण जाऊ अवसरी जो भक्त काज कैवारी. जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी प्राणवल्लभ जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी बैसला जाऊन. सगळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करी शिवस्मरून. महायंत्राचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करून. करी क्षोत मिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परिचिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विध वाद्य वाजविती. राव करी महापूजन पौरजन विलोकिती मिळून. त्यात एक गोपगृहिणी पतिहीन कुमार कडये घेऊन पातली. 6 वर्षाचा बाळ राजा करिता पूजा करिता पाहे सकळ. निरखोनिया वाडवेळ गोपगृहिणी आली घरा. कुमारकडे खालता उतरून आपण करी ग्रहींचे कारण. शेजारी उद्वत सत्र सदन बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून मृतिकेची वेदिका करून. दिव्य शिव प्रतिमा मांडून करी स्थापना प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ लघु पाषाण आणूनी त्वरित. पद्यासनी पूजा यथार्थ पाषाणाची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून पदार्थ मात्र विषयी पाहे पाषाण. धूपदीप नैवेद्य पूर्ण तेनेची करुणिया करीतसे.
आरद्र तृष्ण पुष्प सुवासीन तेची वाहे आवळी करून. नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन प्रेम भावे पूजितसे.
परिमळ द्रव्य कैची जवळी शिवावरी मृत्तिका उधळी. मृत्तिकाची घेऊनी करकमळी पुष्पांजुळी समर्पित. यमराया ऐसे केले पूजन मग मानस पूजा कर सोडून. ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून ये बा करी पुत्रा भोजन. बहुवेळा हाक फोडून पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊनी पाहे तव शून्य ग्रही वैसला आहे. म्हणे अबरका मांडिले काय चाल भोजना जडकरी. परी नेदी प्रत्युत्तर मातेने क्रोधे करून सत्वर. त्यांचे लिंग आणि पूजा समग्र निरखोनिया जुगारिली. चाल भोजन त्वरित म्हणून हस्तकी धरुनी ओढीत. बाळनेत्र उघडोनी पाहत तव शिवपूजा विदारिली. अह शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बडवून. दुखे पडला मूर्छा येईन म्हणे प्राण देईन मी आता. गली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन. जीर्ण वस्त्र पांघरून तृणसेजे पौडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन. तव दयाळ उमारमण अद्भुत नवल पै केले. तृणग्रहत होते जे जर्जर झाले रत्न खचित शिव मंदिर. हिऱ्यांचे स्तंभ वरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारी द्वारे रत्न खचित मध्ये मणिमय दिव्य लिंग विराजित. चंद्रप्रभेऊन अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करुणी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन बाळे केले प्रीती करून. षोडोपचारे पूजा समर्पून पुष्पांजुळी वाहतसे. शिवनामावळी उच्चारित बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगली. तो अन्याय पोटात घाली चंद्रमोळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शन आणि येत म्हणून गेला फुले ग्रहात. तव ते देखिले रत्न खचित माता निद्रिस्त दिव्य मंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिन. सर्वालंकारे करून शोभायमान पौडली. तीस बाळके जागे करून म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चौकडे विलोकून अद्भुत करणे शिवाची. हृदी धरुणी दृढ बाळ शिवालयाली तात्काळ. म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्ता.
गोपधारा गेली राजगृहा धावून, चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करून, धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी, राव आश्चर्य करुणी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी, धावती बाळा पावया. दिगंतरी गाजली हाक ऊत, बाळकाशी पावला उमानात. अवंती नगरा येती धावत, जन अपार पावया. चंद्रसेन राया प्रती नपर्वणीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती, गिरिजावर प्रसन्न तू ते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना, तुझ्या भेटीशी येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना, कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे एकदा चंद्रसेन प्रधाना समेत बाहेर येऊन, सकळ रायांशी भेटून आला मिरवत घेऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीत श्रेष्ठ जाना उज्जैनिया नाम तियेचे. राजे सकळ कर जोडूनी शिवमंदिरापुढे घालीती लोटांगण. त्या बाळकाशी वंदून आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जय शिव प्रसन्न तैतृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते पूर्ण मित्र होऊन बोळंगती सर्वस्वे. ग्रहीच्या दाशी सिद्धी होऊन न मागता पूर्वी ती इच्छिले पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित पांगुळ पवना पुढे धावत. जन्मात रत्ने पारखीत मूढ अत्यंत होय वक्ता. रंगभंगना भाग्य परम तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवन भरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खणू जाय तेथे तेथे निदाने सापडता. अभ्यास न करता बहुअस सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येते हातास उमाविलास भेटे जेव्हा. गोपित म्हणे गोरक्ष बाळा त्यासी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रकटला हनुमंत वायुसुतांजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर भूगर्भ रत्न मानस संतापहर. वत्रारिश शत्रू जनक नगर दहन मदन दमन जो. द्रोणाचळोत्पाटन उर्मिला जीवन प्राण रक्षण. ध्वजस्तंभी बैसोन पाळी तृतीय नंदन प्रथेचा.
ऐसा प्रगटला मारुती, समस्त क्षोणी पाळ चरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती हृदय धरोनी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र. न्यास मातृका ध्यान प्रकाश प्रदोष सोमवार व्रत सांगे. त्यांचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार. सकळ राव करती जय जयकार पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलंद श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढीस नंद जन्मले गोपराज गोकुळी.
त्याचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंस दमन. शिशुपालांतक कौरव मर्दन पांडव पाळका गोविंद. श्रीहरीच्या अंत अवतारा पंक्ती मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळेचे मणी परतोनी येती अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास तिथी वार तेच परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरी कुळभूषण बोलून पावला तेथुची अंतर्धान. सर्व भुगुज म्हणती धन्य धन्य सौभाग्यपण श्रीकरांचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्याशी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेनोपनाथ बोळवीत सर्व भूपांते. वस्त्रे भूषणे देवोनी बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करोनी श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती याचकांचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करीती अंती शिवपदा प्रती पावले. हा अध्याय करिता पठन संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चनिरत ज्याचे मन विघ्ने भीती तयांशी. शिवलीलामृत ग्रंथ वाचरमणी देखोनी विकासती सज्जन कमळिनी. जीव शिव चंद्र वाके दोन्ही एके येती प्रीतीने. निंदक दुर्जन भक्त जे अंधारी लपती दिव्यांग भात. शिवनिंदकाशी वैकुंठनाथ महानरकात नेऊनी घाली. विष्णू निंदक जय पवित्र त्यांशी कुंभी पाकी घाली त्रिनेत्र. एवं हरिहरी निंदकाशी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंद यती वर्या श्री भक्त कैलास चाळ निवासिया. श्रीधर वरदा मृडानी प्रिया तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन खंड चतुराध्याय गोडहा.